रामराम शेतकरी मित्रांनो, मार्च अखेरनंतर हमाल, मापारी, तोलाई व लेवी संदर्भात वाद निर्माण झाल्याने गेल्या तेरा दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये शेतीमालाचे सर्व लिलाव ठप्प आहेत. अनेक बैठका नाशिकसह इतर ठिकाणी झालेल्या असताना देखील त्यावर सकारात्मक तोडगा हा निघालेला नाही. मित्रांनो, जिल्ह्यात सात ठिकाणी कांदा खरेदी केंद्र हे सुरू झालेले आहेत. शेतकऱ्याच्या फायद्यासाठी शेतकरी संघटनेकडून सटाण्यात कांदा प्रयोग यशस्वी झालेला आहे. जिल्ह्यात लासलगाव, दिंडोरी, पिंपळगाव, नांदगाव, बोलठाण, उमराणे, सायखेडा येथेही कांदा खरेदी सुरू झालेली आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण बोराडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं Kanda market लासलगाव यांच्याकडून सूचना आलेल्या आहे की सर्व शेतकरी बांधव व संबंधित मार्केट घटकांना जाहीर करण्यात येते की शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसपासून लासलगाव मुख्य मार्केट यार्डावरील कांदा या शेतीमालाचे लिलाव पूर्ववत सुरू होत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपला कांदा हा शेतीमाल लासलगाव मुख्य मार्केट यार्डावर विक्रीसाठी आणावा ही विनंती. सभापती, उपसभापती, सचिव व सर्व सन्माननीय सदस्य मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, जिल्हा नाशिक. अशा प्रकारची सूचना लासलगाव बाजार समितीच्या वतीने आलेली आहे. आजपासून लासलगाव येथील कांदा लिलाव हे पूर्ववत चालू होणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.